आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरीत शिवसेना शिंदे गटाला जागा द्यावी, उध्दव गलांडे यांची मागणी. वडगाव शेरी प्रभाग क्रमांक पाचमध्ये शिवसेनेने अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे. या प्रभागात शिवसेना शिंदे गटाची ताकद आहे. त्यामुळे या प्रभागात किमान दोन जागा तरी शिवसेना शिंदे गटासाठी द्यावीत अशी मागणी शिवसेना उपशहर संघटक उध्दव गलांडे यांनी पत्रकार परिषदेत केली. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप शिवसेना युती असली तरी जागा वाटपात शिवसेना शिंदे गटाला कमी जागा दिल्या जाणार असल्याच्या चर्चेमुळे पक्षात अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर वडगाव शेरीमधील शिवसैनिक आणि शिवसेना शहर उपसंघटक उध्दव गलांडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत ही मागणी मांडण्यात आली. पत्रकार परिषदेला छाया गलांडे, रमेश साळुंके, चेतन गलांडे, शाहरुख कुरेशी, विपुल दळवी, विकास गायकवाड आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी गलांडे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत आम्ही भाजपसोबत खांद्याला खांदा लावून समान कष्ट घेतले. त्यामुळे महापालिका निवडणुकीतील तिकीट वाटपातही शिवसेना शिंदे गटाला समान संधी मिळायला हवी. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. या मतदारसंघात भाजपपेक्षा शिवसेनेला अधिक मतदान मिळत आलं आहे. ग्रामपंचायतीपासून महापालिकेपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवकांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे. येरवडा येथे शिवसेनेचे तीन नगरसेवक होते. तसंच खराडी, लोहगाव आणि वाघोली या भागातही शिवसेनेची संघटनात्मक ताकद भक्कम आहे. त्यामुळे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील सहा प्रभागांमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांसाठी जागा देण्यात याव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली. वडगाव शेरी विधानसभा अध्यक्ष हेमंत बत्ते यांनी सांगितलं की वडगाव शेरी मतदारसंघात शिवसेना घराघरात पोहोचली आहे. पक्षातील कार्यकर्त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी येथे शिवसेना निवडणूक लढवणं आवश्यक आहे. त्यामुळे युतीत शिवसेनेला जागा सोडण्यात याव्यात. पुणे शहर समन्वयक शंकर संगम यांनी यावेळी सांगितलं की वडगाव शेरीत निष्ठावान शिवसैनिक मोठ्या संख्येने आहेत. संपूर्ण मतदारसंघात किमान प्रत्येक प्रभागात दोन जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. Action Maharashtra news, Pune.
संघटक आहे. मी आता वडगाव शेरी प्रभाग क्रमांक पाचमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे शिवसेनेकडनं आणि महिलांसाठी आई छाया रवींद्र गलांडे यांनी पण इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे. आतापर्यंत साहेबांचे आमचे जे शिंदे साहेब आहेत त्यां त्यांच्या आदेशानुसार आतापर्यंत जी युती झाली आपली, त्या युती धर्म आम्ही प्रामाणिकपणे सगळ्यांनी पार पाडलेला आहे आणि आत्ता इथून पुढं जी इलेक्शन होती महानगरपालिकेची त्यासाठी आम्हाला संधी मिळावी हीच विनंती आमची राहील पक्षश्रेष्ठींकडे.
आणि आता अ, प्रभाग नंबर अ, क्रमांक पाच मध्ये अ, आतापर्यंत जो प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे तो खूप अ, छान प्रतिसाद आहे, जेणेकरून आमचा विजय हा निश्चितच आहे.
प्रभागामध्ये
आणि शिंदे साहेबांनी आता जे काम केले पूर्ण महाराष्ट्रभर, तर त्याचा रिझल्ट आम्हाला दिसतोय. जेव्हा आम्ही अ, प्रचारात अ, प- लोकांशी जेव्हा संवाद साधतो ना, त्यावेळेस शिंदे साहेबांबद्दल लोकांची खूप अ, तळमळ आहे आणि त्यांच्या उमेदवाराला प्रतिसाद लोक द्यायला तयार आहेत.
आपली जमेची बाजू काय?
अ, आतापर्यंत जे ग्राउंड लेवलला आम्ही काम करत आलोय, आम्ही सर्व शिवसैनिक अ, प्रत्येक वेळेस तीन वर्षापासून आम्ही प्रत्येक सामाजिक समस्या लोकांच्या ज्या आमच्यापर्यंत येतात त्या आम्ही पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न आतापर्यंत करत आलोय. बऱ्याच अ, गोष्टींना यश आलेलं आहे आणि वडगाव शेरीकरांनी ते पाहिलेलं आहे.
किती उमेदवार बघा वडगाव शेरी मतदारसंघामध्ये?
अ, एकूण सहा प्रभाग येतात, त्यामध्ये मी पाच मध्ये इच्छुक आहेत. अ, माझे काही मित्र सहकारी आहेत, ते तीन मध्ये आहेत, काही पाच मध्ये पण आहेत, दोन मध्ये पण आहेत. पण अ, आमची कॉमन भूमिका आहे की अ, कुणाला जरी हे भेटलं तर आम्ही एकमेकांसाठी काम करायला तयार आहोत.
नागरिकांकडनं कसा प्रतिसाद आहे? कुठल्या अ, कुठल्या अ, गोष्टींसाठी तुम्ही अ, हे करता?
अ, नागरिका नागरिकांकडनं आता आम्ही जे प्रत्यक्षात बघतोय ना, आता स्वतः आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन अ, आमची अ, अ, इच्छुक उमेदवारीची जी माहिती देतोय किंवा पत्रकं वाटतोय, त्यातून आम्हाला असं अ, जाणवतं की खास करून ज्या महिला आहेत, महिला वर्ग शिंदे साहेबांच्या कामावरती अत्यंत खुश आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला बघायला भेटतोय. आणि अ, तो आपल्याला निवडणुकीत आतापर्यंत लोकसभेला पण झाला त्याचा इफेक्ट, विधानसभेला झाला आणि साहजिकच आता महानगरपालिकेला पण तो होईलच.
म्हणजे थोडक्यात लाडकी बहीण पाठीशी उभी राहील.
हो, लाडकी बहीण आमच्या पाठीशी.
शंभर टक्के.
हा,
शिवसैनिकांनी पण काम केलेलं आहे.
शिंदे साहेबांकडे न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे का?
अ, शिंदे साहेब आतापर्यंत प्रत्येकाला न्याय प्रामाणिकपणे देत आले आहे. आमचा निरोप फक्त त्यांच्यापर्यंत गेला की तो शंभर टक्के त्याच्यातून आउटपुट येईनच, ही अपेक्षा आहे.
आजपर्यंत शिंदे साहेबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद दिली. आजपर्यंत पण आता याच्या पुढे पण शिंदे साहेब आमचा आम्हाला ताकदच देणार हे आम्हाला ठाऊक आहे.
आणि आमचा योग्य विचार होईल.
शिंदे साहेब साहेबांची एवढी क्रेज आहे महिलांमध्ये. साहेब ऍक्च्युली जे लोक जे म्हणतात ते की महायुतीचे आता धनुष्यबाण धनु धनुष्यबाणला मतदान आम्हाला करायचं आहे, धनुष्यबाण लोकांना मतदान करायचं आहे आणि शिंदे साहेबांनी गोरगरिबांसाठी एवढे कार्य केलेले आहे आणि आम्ही साहेबांकडून अपेक्षा केलेली आहे आणि साहेब आम्हाला न्याय देतील. उमेदवार कोणी असून द्या, एक सर्वसामान्य घरातला शिवसैनिक सुद्धा असेल तो आमचा उमेदवार असेल, त्यांना निवडून ही ताकद आम्ही करणार आहे. फक्त आमची मागणी इथे शिवसेनेचा उमेदवार इथं खूप असला पाहिजे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.